नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून सुरू आहे, किती गुरुवार आहेत जाणून घेऊया. पूजा कशी करायची, महत्त्व काय आणि पूजा विधी. तर कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतांमुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. पूजा कशी करावी? गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल कापड पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवायचा आहे. कलशाला हळदी कुंकू लावा. कळशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाका. कळसाला विड्याचे पाने किंवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवायचं आहे. पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करावी. त्यानंतर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवायचा आहे. विडा, खोबरे, फळं, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचा, नैवेद्य दाखवा आणि आरती करा. मार्गशीर्ष महिन्यात यंदा किती गुरुवार आहेत? पहिला गुरुवार आहे 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार आहे 4 डिसेंबर, तिसरा गुरुवार आहे 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार आहे 18 डिसेंबर. तर या महिन्यात 4च गुरुवार आलेले आहेत. तर लक्ष्मीची कृपा काय केल्याने होते? मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय? प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळं हा महिना हा शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरुवात झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखं शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असं म्हणलं जातं की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मी कृपेनं सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मी नारायणाला आशीर्वाद घेण्यासाठी अविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं मार्गशीर्ष गुरुवार करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.